नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं कापूस सोयाबीन प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदानाची कार्यवाही सुरू केलेली आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात e pik pahani ॲपवर किंवा पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच अनुदान मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र गोंधळ उडाला आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये असं विचारलेलं की दोन हजार तेवीसची e pik pahani झाली आहे वा नाही ते कसं तपासायचं. दुसरं म्हणजे e pik pahani नोंदणी केलेली आहे पण अनुदान यादीत नाव नाही, काय करायचं, असे दोन प्रश्न शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारलेले आहेत. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. पण सुरुवातीला e pik pahani झालेली आहे की नाही ते कसं पाहायचं असेल तर ते कसं ते तुम्ही डिजिटल सातबारावर पाहू शकता. आता आपल्या सातबारावर ई पीक पाहणीची नोंद केली जाते, त्यामुळं लई काही टेन्शन घेऊ नका. आधी डिजिटल सातबारावर कसं ई पीक पाहणीची नोंदणी केलेली आहे की नाही ते पाहायचं ते समजून घेऊया. सोपी पद्धत आहे, त्यासाठी फक्त पंधरा रुपये खर्च येतो. तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जा, तिथं डिजिटल साईन सातबारा असं सर्च करा, त्यावर तुम्हाला वेबसाईट समोर दिसेल, त्यावर क्लिक करा. आता इथं रेग्युलर लॉग इन आणि O T P base log in असे ऑप्शन दिसतील. तर आपण ओ टी पी बेसवर क्लिक करून खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खालचं सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे, तो तुम्ही खालच्या रकान्यात टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. आता पुढचं पेज ओपन झालं की वरच्या भागात रिचार्ज अकाउंटचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. इथं तुम्हाला इंटर अमाऊंटमध्ये रक्कम टाकायची आहे. एक वेळ satbara डाउनलोड करण्यासाठी पंधरा रुपये लागतात, त्यामुळे मी तीस रुपये इथं रक्कम जमा करतोय. त्यानंतर खालच्या दोन पेमेंट गेटवेपैकी एकावर क्लिक करून पे नाऊवर क्लिक करायचंय. इथं तुम्हाला डेबिट कार्ड, इंटरनेट बँकिंग आणि यू पी आयचा पर्याय दिसेल. मी यू पी आयचा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर U P I I D आणि यू पी I Q आरचा option दिसतो. त्यातील क्यू आरचा किंवा यू पी I I डीचा पर्याय तुम्ही निवडू शकता. मी क्यू आरचा निवडलेला आहे. त्यानंतर खाली पे नाऊवर क्लिक करायचं आहे. एक क्यू आर पुढे येईल, तो स्कॅन करून पेमेंट करायचं आहे. जसं आपण फोनपेवर, गुगल पेवर करतो त्याच पद्धतीनं तो क्यू आर स्कॅन करून तुम्हाला पेमेंट करता येतं. पेमेंट सक्सेसफुल झालं की स्क्रीनवर ग्रीन टिक येईल, म्हणजे हिरव्या रंगात एक यसची टिक दिसेल. त्यानंतर तुमच्यासमोर दुसरं पेज ओपन होतं, तिथं तुमची पेमेंटची माहिती तुम्ही पाहू शकता. खाली हिरव्या रंगात बॅक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. पुन्हा तुम्ही होम पेजवर याल. आता गोंधळून जाऊ नका, तुम्हाला असं वाटेल की पैसे तर भरलेत पण आमचा ई satbara आम्हाला मिळालेला नाहीये किंवा डिजिटल satbara आम्हाला मिळालेला नाहीये. तर तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा झाला असेल. आता तुम्ही पुन्हा एकदा ओ टी पी बेस लॉग इनवरती क्लिक करून तिथं मोबाईल नंबर टाका. सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं, मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो खाली टाकायचा. आता तुमच्यासमोर ओपन झालेलं पेज बघा, त्यामध्ये जिल्हा निवडायचा आहे, जिल्ह्यासोबतच तालुकासुद्धा निवडायचा आहे, गावसुद्धा निवडायचा आहे. खाली सर्वे नंबर किंवा गट नंबर, तुमचा जो गट नंबर असेल किंवा सर्वे नंबर असेल तो तिथे टाकायचा आहे. तुम्ही टाकलेला सर्वे नंबर गट नंबर अचूक असेल तर खाली नंबर येतो, म्हणजे तोच नंबर जो वरती दिलेला आहे तोच खाली येतो. त्यावर क्लिक करायचं. आता खाली तुम्हाला तीन पर्याय दिसतील. एक म्हणजे पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा, दुसरं म्हणजे पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा आणि तिसरा म्हणजे पीक पाहणी ऑनलाईन आल्यापासूनचा सर्व वर्षांचा डाटा. तर आता आपल्या दोन हजार तेवीसच्या पीक पाहणीचा डाटा पाहायचा असेल तर तुम्ही पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून म्हणजेच मागच्या तीन वर्षाचा डाटा पाहू शकता. आपण तोच पर्याय निवडलाय, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. त्यानंतर खाली निळ्या रंगातील रकान्यात दिसणाऱ्या डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वर तुम्हाला एक सूचना येईल, तुमचे पंधरा रुपये कपात केले जातील अशी ती सूचना असेल, त्यावर ओकेला क्लिक करायचं आहे. आता तुमचा डिजिटल satbara डाउनलोड झाला असेल, तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये सर्वात शेवटी तुम्ही ई पीक पाहणीची नोंद केलेली आहे का नाही ते पाहू शकता. दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन कापूस नोंदणी दिसत असेल तर तुम्ही सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र आहात, दिसत नसेल तर मात्र तुम्ही अनुदानासाठी पात्र नसाल. पण आता अनेकांचा इथेच दुसरा एक प्रश्न आहे, आमची ई पीक पाहणीची नोंदणी केलेली आहे पण अनुदान यादीत आमचं नाव नाही आहे, तर मग आम्ही काय करायचं? तर अशा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी एक अर्ज करायचा. कुणाला अर्ज करायचा तर तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे. त्यामध्ये e pik pahani केली आहे पण यादीत नाव आलेलं नाही अशी तक्रार या अर्जाच्या मार्फत करायची आहे. कारण तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज केला तर त्याची नोंद राहील आणि त्यानुसार पुढील कार्यवाही तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून केली जाईल. त्यामुळे तुम्ही पात्र असूनही सोयाबीन कापूस अनुदान यादीत तुमचं नाव आलेलं नसेल तर शेतकऱ्यांनी हतबल न होता एक म्हणजे e pik pahani नोंदणी तपासून घ्यायची आहे आणि दुसरं म्हणजे नोंदणी झालेली असेल पण यादीत नाव नसेल तर मात्र तालुका कृषी अधिकाऱ्यांना अर्ज करायचा आहे. दोन हजार तेवीस मध्ये e pik pahaniची नोंदणी केलेली नसेलच तर मात्र सोयाबीन कापूस अनुदान तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्ही मोबाईलवरून e pik pahani करू शकता, ती कशी करायची आहे यावरचा व्हिडिओ तुम्ही कोपऱ्यातल्या आय बटनवरती क्लिक करून पाहू शकता, जेणेकरून भविष्यात पीक विमा असेल, अनुदान असेल, कर्ज असेल यापासून तुम्ही वंचित राहणार नाहीत आणि तुम्ही सहज तुमच्या मोबाईलवरून e pik pahaniची नोंदणी करू शकता. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटलेला असेल, अर्थात तो महत्त्वाचाच आहे, त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.